मित्रांनो, आपण कोयना नगरीमध्ये आलो आहे. तर मित्रांनो, जाता जाता आपल्याला राजमाता हॉटेल तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, अतिशय भरपूर गर्दी असते आणि अतिशय सर्व एकदम मस्त नाश्ता मिळतो मित्रांनो इथं सगळं. दादा, तुमचा नमस्कार.
नमस्कार.
दा दादा आपलं राजमाता हॉटेल नवीन झालेलं आहे इथं कोयना नगरीमध्ये. अतिशय सुंदर आपण सगळं देखाव केलेला आहे. तुम्ही पहिल्यांदाच आलाय ना?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा. तुम्हाला कसा वाटला नाश्ता?
चांगला होता.
छान वाटलं.
अ, सांबार अजून झणझणीत पाहिजे होतं.
अजून समजा ना, ठीक आहे. त्यात आपण त्यात आपण त्यात बदल करू शकतो थोडाफार.
आणि चटणी पातळ होती.
चटणी, मग तुम्हाला चटणी घट पाहिजे. ठीक आहे, त्यात हा.
पदार्थ चांगले होते, अजून सुधारणा करायला वाव आहे.
वा वा.
चांगले केले.
डोसा छान होता.
सर्व्हिस छान मिळाली.
सर्व्हिस चांगली मिळाली.
चहा एकदम उत्कृष्ट.
चहा वगैरे पण छान होता.
दादा, आपण कुठल्या गावचे?
आम्ही दापोली, रत्नागिरी.
रत्नागिरी, दापोली. एवढ्या लांबून तुम्ही आमच्या राजमाता हॉटेलला सहकार्य केलं आणि नाश्ता केल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. ओके. दादा, धन्यवाद. दादा, आपण का गाव? सातारा. तुम्ही कोयना नगरीमध्ये आले, तुमचा धन्यवाद. तुम्ही राजमाते राजमाता हॉटेलला थांबले, तुम्हाला सर्व्हिस कशी भेटली?
मस्त सर्व्हिस आहे. आमचा हा रूट नेहमीच आहे, सातारा आणि चिपळूण. आम्ही साताराच आहे प्रॉपर.
हां हां
जॉब निमित्त चिपळूणला असतो आणि अं, नेहमी आम्ही जाताना कायम म्हणजे आवर्जून इथे थांबतो. आम्हाला इथली सर्व्हिस फार आवडतं. त्यावेळेला सुद्धा आम्ही आलो होतो आणि नेहमीच म्हणजे त्यानंतर कायमच आम्ही नेहमीच म्हणजे थांबतो इथे आवर्जून.
तुम्हाला नाश्ता कसा वाटला?
अगदी सुंदर. मेदूवडा, उत्तप्पा, डोसा, क्वालिटी खूप छान आहे. आणि माझं असं सगळ्यांना सांगणं आहे की खरोखर आवर्जून इथे थांबा तुम्ही जाताना येताना. मस्त छान फ्रेश रिफ्रेशमेंट असं छान होतं आणि सगळ्या सुविधांनी अं, सोयी सुविधांनी अं, परिपूर्ण आहे. खरंच खूप छान.
चालतं, धन्यवाद. दादा, तुमचं कोयना नगरीमध्ये सरसे स्वागत आहे. दादा दादा तुमचं गाव?
आम्ही कोयनेतून आलोय.
हां.
इथंच राहतोय, पण अं, नाश्ता करण्यासाठी आम्ही खास राजमातामध्ये येतो.
राजा, चव कशी वाटली तुम्हाला?
चव खूप छान आहे. इथे इडली, मेंदूवडा, डोसा उत्तम क्वालिटीचा भेटतो. त्यामुळं जवळपासच्या लोकांनी तर आवर्जून भेट द्यावी आणि पर्यटकांनीही इथे येऊन या गोष्टीचा आस्वाद घ्यावा.
दादा, तुम्ही खिचडी खाल्ली, शाबू खाल्ला, तुम्हाला कसा वाटला?
शाबूची क्वालिटी एकदम उत्तम आहे आणि तसेच साऊथ इंडियन, आम्ही स्पेशली साऊथ इंडियन खाण्यासाठी इथे येतो.
अतिशय उत्तम क्वालिटी, चांगला ॲम्बियन्स आहे, वातावरण छान, डोंगर भागात आहे आणि या एरियातलं नाश्त्यासाठी अतिशय उत्तम असं ठिकाण आहे. सो सगळ्यांनी इथून पास होणाऱ्या सगळ्यांनी आवर्जून इथे भेट द्यावी.
तुम्हाला सर्व्हिस कशी भेटली?
एकदम व्यवस्थित, टायमली सर्व्हिस केली.
एकदम ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हे राजमाता मालकचे राजमाता हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. तर दादा, कधीपासून चालू केले आपण?
नमस्कार दादा, मी चंद्रकांत कदम. आम्ही पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून हे हॉटेल चालू केलं. अ,
तुम तुमच्याकडे मेनू काय काय आहेत?
आमच्याकडे साऊथ इंडियन स्पेशलिस्ट आहे. आमच्याकडे साऊथ इंडियनमधले सगळे मेनू आहेत आपल्याकडे. इडली, उत्तप्पा, मेंदूवडा, डोसा, शील डोसा, अ, मिसळ आणि आपले महाराष्ट्रामधले इंडियनमधले तर मिसळ आणि अ, वडा सांबर, वडापाव, शिरा, उपीट हे सगळे मेनू आहेत जे नाश्त्याला लागतात ते.
दादा, जर ग्राहकांना जर प्रेक्षकांना यायचं म्हणलं, जर कस्टमरला यायचं म्हणलं तर कुठं ॲड्रेस काय तुमचा?
अ, जर आमच्याकडे यायचं म्हटलं तर कराड चिपळूण आपला हायवे आहे. ते कराड चिपळूण हायवेच्या नजदीक आपला जुना टोल नाका म्हणून आहे येतो, अ, कोयनानगर दस्तान या ठिकाणी. आमचे कोयनानगर रोडला दस्तान या गावात आहे आपण प्रॉपर.
दादा, तुमचा जर गावात नसेल तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगेल एक.
आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो छप्पन चौऱ्याहत्तर झिरो अठ्ठ्याहत्तर.
ओके, धन्यवाद दादा. दादा नमस्कार, आपलं गाव?
नमस्कार सर, आमचं गाव कोयना नगर आहे. बोला.
कोयना नगरमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे दादा. तर तुम्हाला राजमाता हॉटेलमध्ये आला, तुम्हाला सर्व्हिस कशी भेटली?
Thank you. सर्विस छान भेटली, बेस्ट भेटली. मी आता सध्या जस्ट मुंबईवरून आलेलो आहे. तर मुंबईवरून आल्यानंतर पाहिलं मी आणि माझा प्रथमच हॉटेल पाहिलं आणि खूप सर्व्हिस छान आहे आणि खूप टेस्टी आहे. त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार धन्य मानतो. आणि ते आमचे मित्रच मिळाले, परम मित्र आहेत. आणि ते मित्र असल्यामुळे त्यांचे वडील खूप माझ्या संगतीचे एक शून्यातून त्याने एक उभं केलेलं आहे या ठिकाणी आणि हे छान केलेलं आहे. एक परिवर्तन झालं त्यांच्या हॉटेलमध्ये आणि हे सेवा झाली, एक प्रकारची सेवा झाली. त्या हॉटेलमध्ये आल्यानंतर एक शांती वाटते मनाला, सुख शांती वाटल्यासारखं स्पष्ट वाटतं की या ठिकाणी अजून परत यावं आणि या ठिकाणी याचा आनंद घ्यावा. Thank you, धन्यवाद.
चालते, ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद तुमचा. दादा, तुमचं कोयना नगरीमध्ये सरसे स्वागत आहे. दादा, तुम्ही नाश्ता कसा वाटला तुम्हाला? बोला.
नाश्त्याचं नाश्ता फार सुंदर आहे, उत्तम आहे, घरगुती टाईप एकदम.
एकदम मस्त वाटलं. सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला?
सर्विस एक नंबर.
चालतं, धन्यवाद.